आपल्या गावामध्ये पाण्याची टाकी असते की नाही, फार मोठी पाण्याची टाकी, पाच सहा माळ्याची उंच असते पाण्याची टाकी. तर एक दिवशी ना सकाळी सकाळी उठले सगळे, खाली जे लोक होते सगळे जमले होते, पोरं पोरं पोरं, आणि त्यांची जोरात चर्चा झाली होती काय काय. एक वयस्कर म्हातारबाबा पाटील आले, काय रे पोरांनो, म्हटले काय झालं, तुम्ही कशाला इथं जमले? म्हणले काय करायचं काका, त्या टाकीवर बघा ते गाढव चढलेलं आहे ते वरती, त्याला खाली कसं काढायचं याची आमची चर्चा चालू आहे. त्या टाकीवरून त्या गाढवाला खाली कसं काढायचं याची चर्चा त्या पोरांमध्ये सुरू आहे. ते काका म्हणाले त्याला खाली कसं काढायचं ते आम्ही पण नंतर बघू, पण त्याला एवढ्या उंचीवर घेऊन गेलं कोण? आणि आता सगळे डोक्याला हात लावून बसले, काय करायचं याचं, याला कसं खाली काढायचं. अरे याला नेलं तुम्ही, त्यावेळेला तुम्ही काही बोललात नाही, हा, आणि आता डोक्याला हात लावून बसले तुम्ही. हा,
मराठ्यांच्या राजकीय वर्चस्वावर बोलताना त्यांनी असं म्हटलंय की गाढव टाकीवर चढलं पण त्याला चढवलं कोणी हा विचार तुम्ही आता करताय, आता डोक्याला हात लावून फायदा नाही. गाढव ही उपमा दिलेली आहे.
स्वतःलाच लावून घेतली त्याने. गाढव जा चढलं म्हणजे ते स्वतःलाच गाढव समजायला लागला तो.
सर, राज्य मागासवर्गीय.
ते काय ते कुंकड बरळतं हो. त्या टायमाला आबळ नसलं पाहिजे. आबळ नसलं चांगला बोलतो, ते आबळ आलं त्याला फिरत आहे.
एक पत्रकार त्यांच्याकडे गेले जरांगेकडे, आणि तो वो खासदार वो प्रताप चिखलीकर जो है इनके गाड़ी पर मराठा समाज द्वारा बहुत हमला हो गया, तो आप क्या कहना चाहते हैं? तो जरांगे बोलतो ते काय राष्ट्रपति है काय, काय को गया हमारे गांव में, घर में झोपने का ना, गपचिप झोपने का, डोके को तान दे रहा है उगाच के उगाच. हमने बोला ना हमारे गांव में मत आओ तो आने काच नहीं ना, तुम्हें आमच्या काड्या लावने को आते ना, सरकार ने तुम सुपारी दी ना आपको कि कायदा सुव्यवस्था बिगाड़ो, तुम क्यों आते हो, मत आओ ना, आरक्षण लेके आओ. इकडे येऊन काहून बोलता तुम्ही, इकडे येऊन हमारे दुख पर मीठ सोड रहे हैं तुम. हा मला काही बोलतो काय, मला बोलतो ते येवल्याचं येडपाट म्हणजे मी. आता बघा एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्याचा जन्म झाला होता की नाही माहित नाही, त्यावेळेला मी मुंबईचा महापौर आणि आमदार दोन्ही झालो.
येवल येवल्याचा येडपाट म्हणतात. बरं, एकदा नाही दोनदा झालो आमदार आणि महापौर मुंबई, आणि हिंदुस्थानच्या महापौरांचा अध्यक्ष झालो. अरे तू ग्रामपंचायतीचा सरपंच होऊन दाखव.
त्याला फक्त शब्दाचा खेळ करता येतो, स्वतःचा स्वार्थ साधिता येतो. धनगर बांधवांचे मोठा समुदाय असल्यामुळं त्यांचा वापर करून त्याला फक्त मोठाल्या सभा घ्यायच्यात, त्यांच्या आरक्षणाबद्दल तो भूमिका स्पष्ट करत नाही. ते किती शहाणा आहे काय आम्हाला माहिती आहे. आणि सरपंच फरपंच असला आम्हाला व्हायचं नाही. तू झाला मध्ये सुद्धा जाऊन आला, कारण तुझं पाप तू फेडतोय.
एक गाढव टाकीवर चढून बसलाय. भुजबळांचा तोल ढासळला. जरांगेवर खालच्या शब्दात टीका केली. मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत इंदापूर येथे ओबीसी मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते Manoj Jarange Patil यांच्यावरती खालच्या पातळीवर टीका केली असं बोललं जाऊ लागलेलं आहे. जरांगेंना गाढवाची उपमा देत भुजबळांनी हे टीकास्त्र सोडलेलं आहे. छगन भुजबळ म्हणाले की एकोणीसशे पंच्याऐंशी साली मी मुंबईला महापौर आणि आमदार झालो तेव्हा यांचा म्हणजेच मनोज जरांगेंचा जन्म तरी झाला होता की नाही माहिती नाही, आणि मला तो येवल्याचं येडपट म्हणतो. अरे तू ग्रामपंचायतीचा सरपंच होऊन दाखव, डोक्यात हवा गेली आहे तुझ्या. भुजबळ एक उदाहरण देताना म्हणाले की गावात पाण्याची टाकी असते, पाच सहा माळे उंच ती टाकी असते. एके दिवशी सकाळी टाकीजवळ पोरं जमलेली होती. एक वयस्कर बाबा तिथे आले आणि म्हणाले, अरे काय करता इकडे? तिथली पोरं म्हणाले, टाकीवर गाढव चढलंय, गाढव. ते गाढव खाली कसं काढायचंय याच्यावरती विचार विनिमय सुरू आहे. त्यावर ते बाबा म्हणाले, त्याला खाली काढायचं बघू, पण गाढवाला एवढ्या उंचीवर घेऊन गेलं कोण? आणि आता हे सगळं डोक्याला हात लावून बसलेत, याला खाली कसं काढायचं असं म्हणत त्यांनी मनोज जरांगे यांच्यावरती जोरदार टीकास्त्र सोडलं. भुजबळांच्या वयावरून जरांगेंनी केलेल्या टीकेला त्यांनी अशा प्रकारे उत्तर दिलंय. भाषणात भुजबळ काय म्हणाले तर त्यांचं आता त्यांचं चाललंय काय की गावबंदी गावबंदी गावबंदी, मी कुठेही गेलो तरी गावबंदी. घनसावंगी गावात गेलो तर दोन फ्लेक्स लावलेले मी पाहिले. एका एक फ्लेक्स मराठा आरक्षणाचा गावबंदीचं आणि दुसऱ्या बाजूला दुसरा बोर्ड होता आमदार रोहित पवारांच्या यात्रेनिमित्त स्वागताचं. बाकीच्यांना गावबंदी आणि पवारांचं स्वागत. तिथे पवारांनी भाषण केलं, परंतु गावातल्या पोराने एका पोराने प्रश्न उपस्थित केला म्हणून त्याला दुसऱ्या दिवशी मारहाण करण्यात आली, त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
अहो, एकाच पक्षाला मुभा आणि बाकीच्यांना गावबंदी. घटनेच्या एकोणाविसाव्या कलमानुसार कोणी कुणाला अडवू शकत नाही, कोणी कुठेही जाऊ शकतो. त्याला कुणी अडवलं तर एका महिन्याची सक्त मजुरीची सजा आहे. बोर्ड निघत नाहीत, मात्र ठराविक लोकांचं स्वागत केलं जातं, अशा शब्दात त्यांनी रोहित पवारांवरती टीका केली आणि गावबंदी सिलेक्टिव्ह असल्याचं विधान केलं. हर्षवर्धन पाटील, विजयसिंग मोहिते पाटील कुणबी प्रमाणपत्र घेतील का? छगन भुजबळांनी थेट निशाणा या मंडळींवर साधला. भुजबळ यांच्या नेतृत्वामध्ये ओबीसींचा तिसरा मेळावा इंदापूरमध्ये पार पडला. यावेळी बोलताना छगन भुजबळांनी कुणबी प्रमाणपत्रावरून हर्षवर्धन पाटील आणि विजयसिंग मोहिते पाटील यांच्यावरती हा निशाणा साधलेला होता. सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिलं तर maharashtra त मराठा उरणारच नाहीत, आणि असं महत्त्वपूर्ण विधान यावेळेस छगन भुजबळ यांनी केलेलं आहे. यावेळेस बोलताना छगन भुजबळ म्हणाल्यात की आपली सभा रात्री दहा वाजता बंद होते, त्यांची रात्री बाराला दोनला बंद होते. त्यांना परवानगी आहे की नाही हे माहिती नाही, पोलीस कारवाई देखील करत नाहीत. ते म्हणतील तो कायदा, आणि कायदा फक्त तुम्हाला आणि आम्हाला. ते काहीही बोलले तरी त्यांच्या बातम्या छापून येणार. मी पंधरा दिवसानंतर बोललो तरी वातावरण बिघडवलं असं ते म्हणणार. आमचं असंच आहे हो, सौ सोनार की आणि एक लोहार की. राज्यात शांतता राहिली तर उद्योगधंदे येतील हे मान्य आहे, परंतु अशांतता कोण निर्माण करतंय हे देखील बघितलं पाहिजे. दलित समाज, नाभिक समाजावरती मतदानावरून अन्याय होतोय. राज्यात नेमकं चाललंय काय आणि राज्यात कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही असा देखील परखड प्रश्न भुजबळांनी विचारला. भुजबळ पुढे म्हणाले की जरांगेंच्या उपोषणादरम्यान महिला पोलिसांच्या अंगावरती हात टाकण्यात आला, त्यानंतर पोलिसांनी लाठी हल्ला केला. हे मी दोन महिने बोलतोय, परंतु कुणीही बोलायला तयार नाहीये. आणि विधानसभेत गृहमंत्र्यांनी लेखी उत्तर दिलेलं आहे. जमाव हिंसक झालेला होता आणि एकोणऐंशी पोलीस जखमी झाले होते. त्यानंतर पोलिसांनी बचावात्मक प्रतिकार केला आणि मग पन्नास आंदोलक देखील जखमी झाले आणि ही पुढची बाजू उशिराने पुढे आली, नाहीतर त्यांना तेवढी सहानुभूती मिळाली नसती. भुजबळ म्हणाले, नांदेड जिल्ह्यातही तसाच हिंसा हिंसाचार झाला. राज्यात अशांतता कोण पसरवतो आहे? सध्या दादागिरी सुरू आहे आणि या दादागिरीला दादागिरीने उत्तर दिलं गेलं पाहिजे. स्वकीयांवर हल्ला करा हे छत्रपती शिवाजी महाराजांनी यांना शिकवलंय का हो? असा सवाल भुजबळांनी पुढे उपस्थित केला. हर्षवर्धन पाटील, विजयसिंग मोहिते पाटील हे कुणबी प्रमाणपत्र घेणार आहेत का याची त्यांनी उत्तर दिली पाहिजे. सगळे शांत बसले आहेत का निवडणुकीसाठी? परंतु त्यांनी बोललं पाहिजे. राष्ट्रवादीचे नेते मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत काल इंदापूरमध्ये हा ओबीसी मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे यांच्यावरतीही टीका केलेली होती. दरम्यान आज मनोज जरांगे यांनी भुजबळ यांच्या टीकेवरती प्रतिक्रिया दिलेली आहे. जरांगे म्हणाले की त्याला काय उत्तर द्यायचं ते कुठेही बरळतंय.
त्यांना आम्ही किंमत देत नाही. थोडा शहाणा माणूस असेल तर उत्तर देता येतं. तो कायद्याच्या पदापासून पूर्णपणे कामातून गेला, त्याने लवकर गोळ्या सुरू करायला पाहिजे. जरांगे पाटील यांनी भाजप नेते प्रवीण दरेकरांच्या वक्तव्याचा देखील समाचार या दरम्यान घेतला. देवेंद्र फडणवीस यांनी अंतरवाली सराटी गावात झालेल्या लाठीचार्जबद्दल दिलगिरी व्यक्त केली होती. ती शांतता प्रस्थापित व्हावी म्हणून व्यक्त केली होती. ती त्यांची चूक होती असं वक्तव्य प्रवीण दरेकर यांनी केलं. याबद्दल जरांगे यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळेस जरांगेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती निशाणा साधला आणि ते पुढे म्हणाले की फडणवीसांनी दिलगिरी व्यक्त करून चूक केली असं त्यांना म्हणायचं आहे का? प्रवीण दरेकरांना देवेंद्र फडणवीसांनी असं म्हण म्हणून सांगितलंय का? आणि हे त्यांनी सुरू करायला लावलंय कारण हे त्यांच्या जवळचे आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या ताटात जेवणारे असं बोलत आहेत. मराठा समाजाशीच तुमचा सामना आहे. देवेंद्र फडणवीस मराठ्यांच्या अंगांवर किती मराठे घालणार ते बघूयात. शांत तर शांत राहू द्या, कशाला वातावरण ढवळत आहात अशी देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे. तुमच्या डोक्यातील विषारी विचार जे काही असतील ते मराठा नेत्यांच्या डोक्यात ओतू नका आणि त्यांच्या माध्यमातून मराठा समाजात कलह लावू नका. काय बराळायचं ते बराळा, कारण पुढं सामना मैदान सगळं सोबतच आहे असे देखील यावेळेस मनोज जरांगे म्हणाले. छगन भुजबळ यांनी सभेत त्यांची नक्कल केल्याबद्दल विचारलं असता जरांगे म्हणाले की त्याला कुणी सांगावं, त्याला अजितदादा मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं पाहिजे. त्याला जातीवादाचे स्वप्न पडतायत. मराठा समाजाने पक्क ठरवलंय की त्याने कितीही जातीवाद केला तरी ओबीसी आणि मराठा बांधव गावखेड्यात मित्र आहेत. सध्या लिंगायत, मुस्लिम, धनगर, दलित बांधव मराठा समाजाच्या सोबत आहेत. राजकीय स्वार्थासाठी लोक जमावून स्वार्थ साधून घेणारे सोबतच्या ओबीसी नेत्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. त्या माणसाचा मागचा इतिहास तपासायला पाहिजे. या माणसाने प्रत्येक वेळी जातीवाद केलेला आहे आणि त्याला ज्यांनी मोठं केलं त्यांना पायाखाली चिरडलंय. त्याने सगळे पक्ष मोडलेत. प्रचंड विश्वासघातकी माणूस आहे तो. त्यामुळे त्यावर विश्वास ठेवून गोरगरीब लेकरांवर अन्याय होऊ देऊ नका असं मनोज जरांगे यावेळेस म्हणाले.